CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अज्ञात वाहनाने कट मारल्याने ट्रक कोसळला पुलात, सुदैवाने जीवितहानी टळली. अंजनी खुर्द येथे पुणे ते नागपूर मार्गावर सकाळी 17 ऑगस्ट 2024 रोजी 11 वाजेच्या सुमारास पुण्यावरून नागपूरच्या दिशेने जाणारा जड वाहतूक करणारा ट्रक अंजनी खुर्द येथील जामदरा पुलावर समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने रस्त्यावर असलेले खड्डे चुकविण्याच्या नादात ट्रक क्रमांक MH 12 PQ 4227 या ट्रकला अज्ञात वाहनाने जवळून कट मारल्याने ट्रक चालकाचा ताबा सुटून ट्रक अक्षरशः जामदरा पुलामध्ये कोसळला. सुदैवाने चालक व वाहक हे थोडक्यात बचावले. गत 15 दिवसात या जामदरा पुलावरची ही दुसरी घटना आहे. या मार्गावर अशा घटना होण्याचे कारण म्हणजे मार्गावर असलेले खड्डे हे केंद्रस्थान बनले आहे. मुख्य म्हणजे पुलाच्या कडेला लोखंडी साईड बार नसल्याने चालकास पूल आहे की रस्ता याचा अंदाज लागत नाही, म्हणून अशा प्रकारच्या घटना जामदरा पुलावर सतत घडत आहेत. एखादी गंभीर जीवितहानी घडण्याची वाट प्रशासन बघते की काय, असा संतापजनक प्रश्न उपस्थित नागरिकांना पडलेला आहे. अंजनी खुर्द येथील नागरिक आता महामार्गावर पडलेले खड्डे आणि पुलावर लोखंडी साईड बार लावण्याची गेल्या कित्येक वर्षांपासून वाट बघत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.